Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड तालुक्यातील ओझर पोलीस ठाण्यात छेडछाड प्रकरणी अटकेत असलेला संशयित आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन हातकडीसह फरार झाल्याची घटना मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4च्या दरम्यान घडली असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याची जिल्हाभरात सर्वत्र चर्चा आणि ऐकून खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे सुकेणे इथं बस स्थानकावर महाविद्यालयातून घरी जात असलेल्या अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी सुकेणे येथील संशयित आरोपी योगेश माळी याच्या विरोधात सदर पीडित मुलीच्या फिर्यादीने ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीस ओझर पोलिसांनी अटक करून निफाड येथील सेशन कोर्टात हजर केले असता सदर आरोपीला निफाड न्यायालयाने कोठडी सुनावली होती. दरम्यान सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्यास कारागृहात रवानगी करण्यात येणार होती. मात्र सदर आरोपीनं लघुशंकेचा बनाव करत पोलिसांच्या हातावर तुरी देत हातातील हातकडीसह पोबारा केला. त्यामुळे परिसरात या घटनेबाबत मोठी खळबळ उडाली असून पोलिसांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. उशिरापर्यंत पिंपळगाव बसवंतचे वरिष्ठ पोलीस अधिकारी दुर्गेश तिवारी हे देखील ओझर पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. तर सदर आरोपी कुठे दिसल्यास तत्काळ पिंपळगाव बसवंत ओझर पोलीस ठाण्यात संपर्क करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.